तर आता मित्राच्या फार्म हाऊस वरती चाललेलो आहे. असे हाकलत हाकलत न्यावं लागतात पार्टीला. भर उन्हामध्ये पार्टीचं नियोजन केलेलं आहे. नियोजक तुषार भालेराव आणि सहभागी चिकू पटेकर, जीवन कांबळे आणि मी तुमचा ओळखीचाच आहे, तुमचा लाडका लाडका किशोर आणि मिलिंद कदम, मिलिंद मिलिंद कदम सह सहपरिवार.
रबडी.
कमानीच्या आतमधने आलेले आहेत सगळेजण पार्टीला. आता थोड्याच वेळात आमची पार्टी चालू होईल. मस्त दारू, बिर्याणी, चिकन, मटन याची सगळ्याची सोय केलेली.
आधीच कुठं झाला होता?
उन्हाने इतकं
पहिले का गोरा होता? पहिला का गोरा होता मी?
उन्हाने अख्खा काळा पडलोय, याला कारणीभूत फक्त ऊन आहे. आता थोडे दिवस थांबा, एक महिना, तुम्हाला रिझल्ट दाखवतो. आणि माझ्यापेक्षा तर काळा एक मित्र पडलंय, पुढे दाखवतो तुम्हाला. ते ते अवकाळी पाऊस आणि विषय त्याचा असा होता, त्याचा जन्म सावलीतला होता.
अवकाळी पावसामुळे
तुम्हाला जन्म सावलीतला होता त्याचा.
थोड्याच वेळात तुम्हाला लॉन्च करून जातो तुम्ही.
थोड्याच वेळात तुम्हाला त्याला त्याला तुम काय म्हणतात त्याला, त्या प्रकट करतो तुमच्या समोर. तुषार, तुला प्रकट करायचं एक मिनिट. कुठे गेला? विषय चालला होता, तू माझ्यापेक्षा काळा आहे, खरं आहे का?
हो, तुम्ही येताय का प्रसाद?
साफ साफ खोटं आहे.
येताय का तुम्ही?
HEMANT प्रतापे
म्हणजे मी स्वतः मार्गदर्शन, बिर्याणी कशी बनवायची सगळं सांगतो तुम्हाला.
स्वतः
चिकन किती आणायचे?
चर्चा इथून चालू आहे.
तर आपण चिकन फक्त लेग पीस आणणार आहोत, प्रत्येकाला चार चार.
पण आहे का पातीला बितीला?
गुरम
सगळं आहे रे.
हा मग चला मग, इथं जवळच असेल ना काका चिकनचं दुकान? चालतंय मग, चला जवळच जाऊ मग.
आपल्याला बाकी सगळं सगळंच आणावं लागेल ना, कांदे बिंदे सगळं, आणि बिसलरीची बॉटल बी लागेल.
सगळंच लागन, कांदे बिंदा
हा, पाण्याची बाटली, पाण्याची बाटली घेऊन.
बिसलरीची ते हे देते का ते?
जार.
अरे कुठे गेले ते बाजार भरायला?
तर आता आमच्यातले दोन जण गेले बाजार भरायला आणि तर कांदा का कापायची तयारी चालू आहे.
बाजार
प्लस इकडं चूल पेटवलेली आहे. लाकूड म्हणजे सरपण, तुमच्या इथं त्याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या इथं सरपण म्हणतात. तर मस्त चिकन बांधणार आहे, अर्धा एक किलो चिकन नुसता घुमवणार आहे सुक्क आणि काय रे भाकरी भाकरी ताट परातभर मटण भाकरी आणि भात याची सोय करणार आहे. <laughs> बघू आता काय गाईजला सांगावं लागते रे, सगळे अपडेट द्यावं लागते. तर गेले दोन तास झालं थांबलो आम्ही, चिकन आणायला गेले ते दोन भडवे.
मुंबई वाटले, मुंबईचा ब्लॉगर आहे.
ते भडवे चिकन आणायला गेल्या तर आमची मटणागत तोंड झाल्यात उन्हात.
त्याला कोंबडी सापडा नाही, कोंबडीच्या पाठीमागे पळतात.
कोंबडी सापडा नाही. पण काय विषय बाबा मित्रांनो, पार्टी जर करायच्यात ना तर आपल्या आपल्या घरी फोन बिन सगळे आम्ही फ्लाईटला टाकलेत.
आम्ही सगळे फ्लाईटला टाकून बसलोय. पन्नासची मागणी होती.
पन्नासची डिमांड अजून पाहण्यासाठी केलं तर सगळे फोन फ्लाईट मोडला टाकल्यात. काय घेणं देणं आहे बरं अजून पन्नास? मला सांगा, <laughs> मला सांगा दोनशे पन्नास मध्ये थाळी येते हो, थाळी येते कुठे बी. आणि ह्यांना भाडव्यांना अजून पन्नास पन्नास द्यायचे. आणि कुशाल ते आता रस्ता कसला बनतोय काय बनतोय माहित नाही, चव ना धव
बनवायच्या आधीच इडली भाजी.
बनवायच्या आधी. आणि इथं बघा की अख्खे करकरीत ऊन आहे, आणि असल्या उन्हात आम्ही बसलोय कवर दोन तास झालं.
युक्त चालू ते आणाय गेले.
तर फायनली ही दोघ जण आलेले आहेत, बघू शकता काय काय मटेरियल घेऊन आले. बघतोय काय रागानं. रामभाऊ असं का बघताय?
दोनच बाटल्या आणल्या.
आता मस्त आता चिकन घेऊन आलेले आहेत,
ते आम्हाला मसाल्यासाठी कांदा कापल्याने वाटायला लागले.
पण आमची झालेत आता मटणावानी तोंड.
तोंड.
तर बघू आपण ह्यांनी हजार रुपयामध्ये काय काय शॉपिंग केलेली आहे, काय काय आणले.
पन्नास रुपये पाठवा पहिले.
पन्नास पाटवा आणि बाया नटवा.
थाळी आली असती पन्नास मध्ये अजून अडीचशे टाकलं.
भाई काय म्हणलं मी, शब्द काय निघणार.
काय
अरे मी सगळं ओळखून नाही आला.
पण तुम्ही मटेरियल असं कसं काय आणलं एवढं?
बरोबर मी बी म्हणतोय.
हे बाबा, ते गुगल पे दाखव.
हा?
एवढं नाही आणलं बाबा, ते झाले तेवढं काय करू?
कसं काय पण एवढं तुझे?
अरे तुम्ही पातीला बघितलं का मिलिंद? तेवढं पातीला बघितलं केवढं?
चारशेचं चिकन झालंय, त्यामध्ये दीडशेचं मी घेतलं एक्स्ट्रा अजून, म्हणलं कमी पडत, माझ्या पदर घेतले ते.
तिथं बघ पात. अरे तू पातीला बघायचं होतं रे.
परत तीनशे रुपयाचं.
एवढा याला अक्कल नाही काय.
लखनचे लय ओव्हर झाले.
अरे लय चिकन आहे ती चप्पे लय आहे.
अरे हे चारशेचं घेतलं होतं, मला कमी वाटलं म्हणून मी दीडशेचं अजून घेतलं.
तू बांधल्यावर बघ, ती बांधल्यावर फुगत असते ती.
नसते खात बनव.
तर मित्रांनो गाईज ह्यांनी चिकन जास्त आणलेलं आहे. एवढं चिकन असतंय का चार जणात? अहो माणसं आहे तो. बघा ना राव, मला सांगा राव, दोनशेची थाळी तिथं अडीचशे घालू सर, काय गरज आहे राव? मला तर पार्ट मला तर पार्टीच करू नाही वाटाना.
बाटल्या का? हे मग फोन लाव.
फोन नाही ना गाईज, दोनशेच चिकन.
कसं बघते.
लागत नाही.
हे बोनलेस बी आता टाकू ना,
हा बोलले.
नाहीतर परत ती म्हणन तसा ना. आडवा काढा, आडवा आडवा. तर आता चिकन धुण्याची तयारी चालू आहे. मस्त आचारी. आता चिकन एवढं आपण धुवून घेऊ. घेतलं होय. बाबा, हेच मारलं का पाणी बघ.
हा,
पुढं लाव म्हणतो.
त्याला एक रुपया नाही मागत.
नाही नाही, तसं नाही, त्याला फोन कर म्हणतोय हा.
दोनशे मागायच्यात एक कशाला? तर भात टाकलेला आहे शिजायला गाईच.
बुडायला लागला.
भात मस्त बनला की तुम्हाला डायरेक्ट दाखवतो थाळीला वेटिंगला गिरायका किती आहेत.
माझं रिटर्न नाही तो लाव.